विद्यार्थ्यांना माझ्या संस्थेच्या वतीनं आणि विशेषतः व्यक्तीच्या माझ्या वतीनं सुद्धा बारावीच्या परीक्षेला खूप खूप शुभेच्छा आहेत. कसलंही टेन्शन न घेता अतिशय आनंदी वातावरणामध्ये आणि कुठलंही प्रेशर न मनामध्ये ठेवता अतिशय रिलॅक्स मूडमध्ये सर्व विद्यार्थी विद्यार्थिनीने आपले पेपर्स लिहावेत. आज इंग्लिशचा पेपर आहे. आपणा सर्वांना माहिती इंग्लिश फार महत्वाचं आहे आणि म्हणून ग्रामीण भागातले जरी विद्यार्थी असले तरी ते सुद्धा इंग्लिशमध्ये नंबर वन आहेत आणि म्हणून आपल्या सर्वांना शुभेच्छा. वेळेवरती हॉलमध्ये जा, हॉल तिकीट आपल्याला दिलेलं आहे. जरी कोणाला काही अडचण आली, हॉल तिकीटची काय अडचण आली, पेनची काय अडचण आली, काही साहित्य लागलं तरी सांगा. संस्थाचे सर्व आमचे प्रिन्सिपल, सर्व हॉलचे कंडक्टर्स आणि सर्व स्टाफ आपल्याला सहकार्य करायला या ठिकाणी तयार आहे. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. पालकांना सुद्धा धन्यवाद की आपण सुद्धा आपल्या मुलांच्या परीक्षेला सोडण्यासाठी इथं आलात आणि पालकांचं पण लक्ष मुलावर असणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे पालक वर्गाचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.